MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
कसगी येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यामुळे फटाके वाजवून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी कसगी गावचे सरपंच हनुमंत अण्णा गुरव, बाळू भोसले, माणिक जगदाळे, रावसाहेब मुगळे, विजय बोरुटे व गावातील नागरिक उपस्थित होते.
कसगी येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्याबद्दल फटाके वाजवून जल्लोष करण्यात आलं. यावेळी कसगी गावचे सरपंच माननीय श्री हनुमंतअण्णा गुरव यांनी आपली पहिली प्रतिक्रिया सांगावी.
देशाला गरज असलेले पंतप्रधान तिसऱ्यांदा भेटले, त्याचं खरंच समस्त ग्रामस्थाकडून, ग्रामवासियाकडून व प्रत्येक मतदारांचं, मतदान केलेल्या मतदारांचं मनापासून आभार मानतो. झालेला पराभव धाराशिव जिल्ह्यातला एक व्यक्ती म्हणून निवडून दिलेला हा विजय होता त्यांचा, पण देशाला गरज असलेला पंतप्रधान या देशासाठी भेटले, त्याच्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. देशाला भविष्यात विकासाकडे नेणारा हा रत्नपुरुष, अखंड ह्या देशासाठी सेवा करत राहणारा व्यक्ती, ह्या व्यक्तीसाठी समस्त ग्रामस्थाकडून पुन्हा एकदा अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देतो.
ही सत्ता 5 वर्ष आपल्याला टिकेल असं वाटतंय का?
101% टिकल. ह्या 295 पार करून अजूनही अनेक खासदार, 295 पार करून अनेक खासदार साहेबांचा विकास काम करण्याचा बघून व त्यांच्या कामाची लौकिकता या आजपर्यंत 10 वर्षात पाहत आलोय. भविष्यातही त्यांच्याकडे अनेक खासदार अपक्ष असलेले त्यांना भेटतील आणि त्यांचे 5 वर्ष पूर्ण होतील अशी खात्री मला वाटते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.